नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maratha सेवा संघ प्रणित Jijau brigade नवी वतीने आषाढी एकादशीचे औचित्य साधून ऐरोली नगरात जिजाऊ ब्रिगेडच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्षा संजीवनी सुधाकर मांडे, नवी मुंबई जिल्हा सचिव सरिता मोहन सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षदिंडी काढण्यात आली. महिलांनी विठू माऊलीची मूर्ती घेऊन तसेच तुळस घेऊन हिंदू संस्कृतीला साजेसा अशा साड्या परिधान करून टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडी काढली. दिंडीचा समारोप वृक्ष लावून करण्यात आला. दिंडीच्या माध्यमातून समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून करण्यात आला आहे. निसर्गाने समाजाला बरंच काही दिलं आहे हे विसरून चालणार नाही. काही ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ लागला आहे, तो होऊ नये. जिथे जागा मिळेल तिथे वृक्ष लागवड करून त्यांची वाढ कशी होईल यासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या महिला प्रयत्न करणार आहेत.
पंढरपुराला पंढरपुराला जायाचं जायाचं जायाचं, तिथेच मजला राहायचं राहायचं, तिथेच मजला राहायचं. पंढरपुराला पंढरपुराला जायाचं जायाचं जायाचं, तिथेच मजला राहायचं राहायचं, तिथेच मजला राहायचं. तिथेच ती.
याप्रसंगी महिलांना कापडी पिशव्या वाटप करण्यात आल्या. प्रदूषण व पर्यावरण मुक्त शहर करण्याचा प्रयत्न मंडळाच्या असल्याचे महिला पदाधिकारी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
मी सा नवी मुंबई जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष संजीवनी सुधाकर मांडे. आम्ही या पर्यावरणानिमित्त आणि आषाढी एकादशी निमित्त आम्ही निमित्त साधून आम्ही सर्व मैत्रिणींनी जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व संघटनेच्या सदस्यांनी मिळून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सगळ्या भगिनींनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर देणाऱ्याने देतच जावे, घेणाऱ्याने घेतच जावे, घेत घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. निसर्ग हा आपल्याला सतत देतच असतो. तो देता देता आपलं आता वेळ आलेली आहे. आजची परिस्थिती अशी भयानक झालेली आहे की गो ग्लोबल वॉर्मिंगमुळं तर आपल्याला निसर्गाला काहीतरी द्यायचं आहे. तर त्या निसर्गाच्या हातात हात मिसळून आम्हीही काहीतरी देणं लागतो, तर देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. आणि तुकाराम महाराजांनी आम्हाला संदेश दिलेला आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर आम्ही आमचं सख्य हे वृक्षाशी ना जोडलेलं आहे आज आणि ह्या सगळ्या भगिनींनी मला मदत केली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी सरिता मोहन सोमवंशी. जय जिजाऊ, जय शिवराय. अ, नवीन मुंबईची सचिव आहे जिजाऊ ब्रिगेडची. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही झाडं लावण्याचा प्रोग्राम केलेला आहे. एकादशी निमित्त दिंडी काढलेली आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला झाडं लावण्यात खूप मदत केलेली आहे. त्यांनी जेवढे पण सगळे झाडं आत्तापर्यंत ऐरोलीमध्ये सर्वांना झाडं पुरवलेले आहेत. त्यांनी शिवकॉलनीत राहतात.
नितीन काळे, सेक्टर सातमध्ये राहते. आम्ही आज जिजाऊ ब्रिगेडतर्फे दिंडी काढली, पायी दिंडी काढली सेक्टर सहा, सात, आठ, नऊ, दहामध्ये. इथे येऊन आम्ही वृक्षारोपण केलं. आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्ष संजीवनी मांडे, सचिव सरिता सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या महिलांनी वृक्षारोपण केले.
जिजाऊ ब्रिगेडची नवी मुंबईची संघटक आहे. आज आम्ही सर्व महिलांनी आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली आणि वृक्षारोपण केले. तर ह्या कार्यक्रमासाठी स्पॉन्सर म्हणून मोहन सोमवंशी साहेबांनी आम्हाला खूप मदत केली.
मी आरती प्रशांत निजामपूरकर, सेक्टर आठ. आज या वृक्षारोपण निमित्त आम्ही सगळ्या जिजाऊ ब्रिगेड या महिलांनी इथे वृक्षारोपण करून आजचा कार्यक्रम पूर्ण करत आहेत. आणि ह्याच्यात मी अजून जास्तीत जास्त महिलांना आव्हान देते की हा जिजाऊ ब्रिगेड पूर्णपणे अजून मोठ्या प्र त्यांनी प्रतिसाद द्यावा. आणि आमचे उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांनी जे आम्हाला वृक्षारोपण निमित्त जे काय वृक्ष लावायची संधी दिली आहे त्याच्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप आभार.
शिखर फाउंडेशन में प्रीति जोशी, जिजाऊ ब्रिगेड ने महिलाओं के साथ में जो प्रोग्राम किया उसमें मैंने ये जो वेस्ट में से बेस्ट वाली थैलियां हैं वो सबको फ्री में दिया हुआ है। और ये थैलियां हम लोग थाना मध्यवर्ती जेल की लेडीज़ कैदी को सपोर्टिंग करने के लिए सीने को वहाँ पे ही देते हैं। और आपके पास भी कुछ जूने कपड़े, बुक्स, टॉयज़ कुछ भी है तो हमारे पास दीजिए, हम आगे और भी करेंगे।
एकादशीनिमित्त जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र संघाच्या वतीने एक पायी दिंडी काढलेली काचेच्या शाळेपासून ते आपल्या सेक्टर नऊ दहापर्यंत आणि ह्या मैदानामध्ये वृक्षारोपणचा त्यांनी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. आज आपण म्हणतो की व वृक्ष लागवड ही करायलाच पाहिजे. पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चाललेला आहे, त्यासाठी वृक्षारोपण व्हायलाच पाहिजे. झाडं लावा आणि झाडं जगवा. त्यामुळे ह्यांनी एक आज खूप चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्या त्याच्यासाठी माझं यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या अध्यक्ष आहेत मांडेताई आहेत, उपाध्यक्ष आहेत,
केत केत.
केत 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 वहिनी, सरिता आहे, इथं सुजाता आहे, आरती आहे, आमच्या सुनीता मटकर आहेत, आणखीन बऱ्याचशा सर्व महिला इथं आहेत.
केत वहिनी. आरती.
त्यांनी खूप एकदम मनापासून हा उपक्रम हाती घेतला आणि यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल त्यांना परत एकदा माझ्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.